पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय उलथापालथ पाहायला मिळते आहे. अशातच परभणीत काँग्रेसला मोठा झटका बसला असून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी राज्यमंत्री सुरेश वरपुडकर यांनी मंगळवारी आपल्या असंख्य समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा मुंबईतील भाजपा प्रदेश कार्यालयात पार पडला असून यावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते त्यांचे औपचारिक स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना रवींद्र चव्हाण म्हणाले की सुरेश सुरेश वरपुडकर हे सामाजिक बांधिलकी जपत काम करणारे अनुभवी नेते आहेत. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे परभणी जिल्ह्यात भाजपा अधिक मजबूत होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. पक्षात आलेल्या सर्वांचा सन्मान राखला जाईल, असंही ते म्हणाले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की परभणीच्या राजकारणात चार दशके आपला प्रभाव निर्माण करणाऱ्या वरपुडकर यांच्या प्रक्ष यांच्या प्रवेशामुळे भाजप संघटनेला निश्चितच बळ मिळेल. तर पक्षप्रवेशानंतर सुरेश वरपुडकर म्हणाले की सर्वांच्या साथीने भाजपाची विचारधारा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवून पक्षवाढीस हातभार लावण्याचा प्रयत्न करू. वरपुडकर यांच्यासोबत इतर महत्त्वाच्या नेत्यांनी नेत्यांनीही पक्षप्रवेश केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.